साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
डफळापूर ता.जत जिल्हा सांगली येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने बदलापूर येथील घटनेचा केला निषेध. बदलापूर येथे घडलेल्या घटनेचा निषेध म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने डफळापूर येथे काळ्या फिती लावून मूक निषेध नोंदवण्यात आला. राज्यात अशा दुर्दैवी घटना घडत असताना सरकार योग्य पावले उचलताना दिसत नाही. यातून सरकारचा नाकर्तेपणा समोर आला आहे. तशीच घटना कोल्हापुरातही घडली असून एकूणच राज्यातील माता भगिनी लेकी सुरक्षित नाहीत. त्यामुळे सरकारचा नाकर्तेपणाचा निषेध यावेळी करण्यात आला. यावेळी जत तालुका अध्यक्ष व बँकेचे संचालक माननीय मनसूर खतीब यांच्यासह त्यांचे राष्ट्रवादीचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने डफळापूर येथील एस टी स्टँडसमोर खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.